I eat politicians for breakfast हे वाक्य आहे देशाच्या आत्तापर्यंतचे सर्वात शक्तिशाली आणि अविस्मरणीय असे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष टी.एन. शेषन यांचं. आपल्या देशामध्ये निवडणुका आयोजित करण्याचं काम आणि त्यांची देखरेख करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांचं असतं आणि हे एक संविधानिक पद असल्यामुळे यांना कोणाची परवानगीची गरज नसते आणि या पदाची शक्ती किती आहे याचं दर्शन संपूर्ण देशाला शेषन यांनी घडवून आणलं होतं. शेषन यांनी आपल्या करिअरची सुरुवात ॲज अ IAS officer केली होती आणि या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचे एकदा त्यांच्या पॉलिटिकल बॉससोबत थोडंसं डिसॲग्रीमेंट झालं होतं आणि यामुळेच त्यांच्या बॉसने त्यांची एका दिवसामध्ये तब्बल 6 वेळा बदली केली होती. यावरूनच तुम्ही शेषन यांच्या काम करण्याची स्टाईल कशी होती याचा अंदाज लावू शकता. आपल्या कर्तृत्वाने शेषन हे यशस्वी होत गेले आणि पुढे ज्यावेळेस चंद्रशेखर देशाचे पंतप्रधान बनले त्यावेळेस त्यांना निवडणूक आयोगाचं अध्यक्षपद देण्यात आलं. शेषन हे निवडणुकीच्या बाबतीत एवढे स्ट्रिक्ट होते की त्यांना निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये थोडीशी गडबड आढळली तरी ते संपूर्ण निवडणूक कॅन्सल करून ती निवडणूक पुन्हा घ्यायला लावायचे आणि हेच काम त्यांनी बिहारमध्ये देखील केलं होतं आणि यावरूनच लालू यादव एवढे भडकले होते की त्यांनी